धारूर तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेच्या कुशीत असणाऱ्या काळ्याच्या वाडी या छोट्याशा गावामध्ये, या गावामध्ये अतिवृष्टी पावसाने धुमाकूळ घातलेला असल्यामुळे शेतकऱ्यांचे हाती आलेले पीक उद्ध्वस्त झालेले असल्यामुळे येथील शेतकरी आत्महत्याकडे पाऊल उचलण्याच्या अगोदर या महाराष्ट्र राज्य शासनाने त्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी काळ्याच्या वाडी येथील शेतकरी राज्य सरकारकडे करताना दिसून येत आहेत. कारण शिवार काळ्याच्या वाडी येथील सर्वे नंबर 3, 4, 5 या भागामध्ये अतिवृष्टीने कहर केलेला असल्यामुळे हे कापसाचे माती मोल झालेले असल्याने हाती आलेले पीक वाया गेलेले असल्यामुळे व शेतामध्ये नदी नाले ओढे व तळ्याचे स्वरूप आलेले असल्यामुळे पाणीच पाणी दिसून येत असल्यामुळे सरकारने आमचा विचार करून आम्हाला तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी काळ्याच्या वाडी येथील शेतकरी लाईव्ह दिव्य करल्याच्या वतीच्या माध्यमातून सरकारकडे करताना दिसून येत आहे. हे बघा, हे हाती आलेले पीक पूर्ण कापूस उद्ध्वस्त झालेला असल्याने हा मातीमोल झालेला आहे. कारण शेतकऱ्याने व्याजाचे पैसे काढून आणि बँकाच्या डोक्यावर कर्ज उभारून या पिकाच्या माध्यमातून आम्हाला परतफेड करायची होते, परंतु आमच्या डोळ्यामध्ये आसू असून आम्ही हा परतफेडीचा पैसा वापस कसा करणार या चिंतेने शेतकरी ग्रस्त असून सरकारने मदत करावी तथा आमचे नेते आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांनी वस्तुस्थिती पाहून आमच्या बांधावर शेतावर येऊन कापसाचे ऊस, तीळ, मुडूक, तीळ, मूग हे पिके देखील पूर्ण पाण्याखाली जाऊन तळ्याचे स्वरूप शेताला आलेले असल्यामुळे आम्हाला तात्काळ आर्थिक मदत वेळ न घालवता द्यावी अशी मागणी काळ्याच्यावाडी येथील शेतकरी करताना दिसून येत आहे. तरी शेतकऱ्यांना आपण विचारू की आपले हे अतोनात नुकसान झालेलं असल्यामुळे सरकारने आपल्याला मदत करावी अशी आपल्याला काही मागणी करताय का?
असे शेतकऱ्याला जर नाही मदत करले तर ह्या झाडाला आम्ही आत्महत्या करणार आहेत. हे बाबळीचं झाड आहे इथं आता आत्महत्या लगे करणार आहे मी, तुम्ही नाही मदत करी.
सदरील शेतकरी म्हणतात की सरकारने आम्हाला आर्थिक मदत करावी आणि जर नाही आम्हाला आर्थिक मदत केले तर आम्ही आमच्या शेतामध्ये असणाऱ्या बाबळीच्या लिंबाच्या झाडाला आत्महत्या करू आणि याचे सर्व जबाबदार राज्य सरकार तथा धारूर प्रशासन धारूर राहील. तरी आम्हाला आमच्या खात्यामध्ये तात्काळ मदत देऊन आम्हाला त्याचा लाभ द्यावा, कारण मायबाप सरकार म्हणून आम्ही सरकारकडे पाहत असून वेळ न घालवता वस्तुस्थिती पाहून सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी व आमच्या हाती आलेले पीक उद्ध्वस्त होऊन मातीमोल झालेले असल्यामुळे या भागामध्ये ढगफुटी होऊन अतिवृष्टी झालेल्या असल्यामुळे पावसाने कहर करून शेतामध्ये तळ्याचे स्वरूप आलेले असल्यामुळे सरकारने आम्हाला तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी लाईव्ह दिव्य करण्याच्या माध्यमातून काळ्याच्या वाडी येथील शेतकरी करताना दिसत आहे. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेज, बीड.